ठिकाणी हा मेळावा ठेवण्यामागे एक उद्देश असा की समाजातील दुर्बल व कमकुवत घटकांच्या राहणीमानाचा दर्जा सुधारण्याकरिता जे एक सामाजिक प्रयत्न असतो तो आमच्या विभागामार्फत केला जातो. आमच्या विभागामार्फत ज्या काही विविध योजना आहेत त्या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजे यामागचा उद्देश ठेवून आम्ही या मेळाव्याचे आयोजन संपूर्ण नागपूर जिल्ह्यात ग्रामीण लोकांच्या कल्याणाकरिता आयोजित केले आहे. आम्ही समाज कल्याण विभागाच्या मार्फत शेष फंडाअंतर्गत येणाऱ्या ज्या काही योजना आहेत, उदाहरणार्थ शेतकऱ्यांसाठी विद्युत मोटर पंप असो, पाईप असो की गृहिणीसाठी शिलाई मशीन असो, मागासवर्गीय युवकांसाठी मंडप डेकोरेशनच्या योजना असो, या सर्व योजनांचा ग्रामीण भागातील जनतेने लाभ घ्यावा.
त्या त्या योजना आम्ही प्रामाणिकपणे लोकांना त्रास न झाला पाहिजे, ग्रामीण भागाच्या जनतेला त्रास न होता आम्ही त्यांच्या दारापर्यंत पोहोचवत आहोत. आणि हे पोहोचवत असताना, हे कार्य करत असताना अनेक अडथळी, अनेक दुःख, अनेक झटके आम्हाला शासन देत आहे, पण तरी आम्ही सावरून, या सर्व झटक्यातून सावरून आम्ही लोकांसाठी काम करत आहोत. सन्माननीय स्टेजवर बसलेले केदार साहेबांना माझं एवढंच म्हणणं आहे का आम्हाला येथे 4 महिने राहिलेले आहे. शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्रात शिक्षकांना नाक्यावरचे कामं लावले आहे, ग्रामसेवकाला ई पीक पाहणीचे कामं लावले आहे, मग त्यांनी योग्य कामं करावे कोणचे? आपण यांचं उत्तर आम्हाला भाषणात द्यावं. आणि जर तुमची सत्ता 4-2 महिन्यानं जर आली तर ह्या शिक्षक लोकांना शिक्षकातच काम करू द्यावं, ग्रामसेवक लोकांना ग्रामीण भागातच काम करू द्यावं. आणि होते काय साहेब, जे मोजके लोक आहे यांना नाक्यावर म्हणजे जे शिक्षणवाल्या लोकांना नाक्यावर जर तुम्ही उभं केलं, रेती पकडायला जर त्याला लावली, जर पोलिसांचे कामं त्याला दिले तर करणार काय ग्रामीण भागातली जनता?
मंडळीला आवर्जून सांगेल की ग्रामीण जनतेच्या दारी समाज कल्याण आणि जिल्हा परिषदच्या योजनांची वारी हा कार्यक्रम आम्ही 6 विधानसभेमध्ये घेत आहोत. या कार्यक्रमाचा एकच हेतू आहे की जिल्हा परिषदेच्या शेष फंडातल्या जेवढ्या काही योजना असेल तसेच शासनाच्या ज्या काही योजना असेल गरजू लोकांपर्यंत पोहोचणे आणि गरजू लोकांना त्याचा लाभ मिळणे हाच याच्या मागचा एक उद्देश आहे. कारण की मागच्या 4.5 वर्षापासून आम्ही ज्या नेत्यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हा परिषदमध्ये काम करत आहोत सुनील केदार साहेबांच्या, त्यांचं एकच म्हणणं आहे की ही सत्ता हे पद भोगण्यासाठी नाही किंवा एसीची कॅबिनमध्ये बसून हवा खाण्यासाठी नाही, तर ही सत्ता ग्रामीण भागाच्या जनतेच्या सेवेसाठी उपयोग आला पाहिजे. आणि त्याच हेतूने आम्ही मागच्या 4.5 वर्षापासून जिल्हा परिषदमध्ये केदार साहेबांच्या नेतृत्वात काम करत आहोत. या योजनांचा आपल्याला फायदा व्हावा हा एक दृष्टिकोन आहे. समाज कल्याण सभापतींनी आपल्या योजनांची आणि आपल्या विभागाची संपूर्ण माहिती दिलेली आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं मोफत रोग निदान शिबिर या ठिकाणी आपण लावलेलं आहे आणि आपल्या लोकांसाठी या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या माध्यमातून बोलवले आहे. आपला या ठिकाणी तपासणी होणार, ज्यांना आवश्यक असेल अशा सगळ्यांना मोफत या ठिकाणी औषधी मिळेल. त्यामध्ये आपण व्हिटॅमिनच्या गोळ्या दिलेल्या आहे, कॅल्शियम आहे, सायरप आहे आणि इतर ड्रॉप सुद्धा मोफत या ठिकाणी आरोग्य विभाग जिल्हा परिषदच्या मार्फत आपण या ठिकाणी ठेवलेले आहे. आपण लोकांनी याचा फायदा घ्यावा. जिल्हा परिषदच्या मार्फत बऱ्याचशा योजना आहेत, त्या योजनांचा फायदा आपल्या लोकांना व्हावा हा एक दृष्टिकोन आहे. मागच्या 4.5 वर्षापासून जिल्हा परिषद ग्रामीण जनतेसाठी काम करत आहे. काही अडचणी आहे आम्हाला आणि त्या अडचणीचा ओवापोह होणे आवश्यक पण आहे, कारण की बऱ्याचशा लोकांना असं वाटते की जिल्हा परिषद मार्फत हे काम व्हायला पाहिजे आणि स्वाभाविक आहे ग्रामीण जनतेच्या जे काही सुनावणी होते ते जिल्हा परिषदकडे होत असते, पण काम करत असताना आम्हाला अडचणी आहे. आमच्याकडे महाविकास आघाडीचं सरकार जेव्हापासून आमचं महाविकास आघाडीचं सरकार नाही आहे तेव्हापासून जिल्हा परिषदेचा हक्काचा जो निधी मिळत असते तुमच्या विकासासाठी, तुमच्या गावाच्या विकासासाठी, तो आम्हाला मिळत नाही. हक्काचा निधी या ठिकाणी बसलेल्या सर्व लोकांना माहीत आहे, सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी बसलेले आहेत. जिल्हा परिषदच्या सन्मान्य सदस्याचा हक्काचा निधी आम्हाला नागपूर जिल्हा नियोजन समितीमधून मिळत नाही आहे आणि तो मिळत नसल्यामुळे आम्ही तुम्हाला पाहिजे तसं काम करू शकत नाही. सुनील केदार साहेब मंत्री असताना आणि रश्मीताई बर्वे अध्यक्ष असताना त्यावेळेस बरेचसे कामं जिल्हा परिषदच्या मार्फत झालेले आहेत. मग त्या आरोग्य विभागाचे असो की बांधकाम विभागाचे असो की इतर विभागाचे असो.
पण आता आम्ही मागच्या 2 वर्षापासून मुक्ताताई कोकटे जेव्हापासून अध्यक्ष झाल्या तेव्हापासून महाविकास आघाडीची सरकार नाही आणि पाहिजे तसा आम्ही निधी आम्हाला मिळत नाही आणि म्हणून आम्ही तुमचे काम करू शकत नाही. आम्ही आमच्या जिल्हा परिषद सदस्याला सुद्धा हक्काचा निधी आम्ही देऊ शकत नाही, पण शेष फंडातून आम्ही जेवढं होऊ शकते, कारण की साहेबांनी सांगितलं की निधी नाही आहे म्हणून रडत बसायचं नाही. आपल्यापाशी जो शेष फंड आहे त्याच्यामधून लोकांचे किती चांगले काम करू शकतो, लोकांची किती चांगली सेवा करू शकतो, हाच उद्देश ठेवायचा आणि त्या माध्यमातून आपण लोकांचे काम करायचे. आणि त्याच माध्यमातून जिल्हा परिषदच्या शेष फंडातून तुमच्यासाठी ही योजनांची वारी या ठिकाणी घेऊन आलेलो. या ठिकाणी प्रत्येक लोकांचा फॉर्म आम्ही भरून घेणार आहोत, कारण की प्रत्येक व्यक्तीला 10 वेळा पंचायत समितीमध्ये योजनांचा फॉर्म भरण्यासाठी जाणं शक्य होत नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ते शेष फंडातून आज मोफत आरोग्य शिबिर आणि मोफत औषधी वितरण या ठिकाणी होणार आहे, ते आता त्या आरोग्य विभाग शेष फंडात आहे. अशा बऱ्याचशा अडचणी आहेत, तरी मी या ठिकाणी आमचे नेते मंडळी या ठिकाणी बसलेले आहे आणि सुनील केदार साहेबांना मी शब्द देतो आणि समोर बसलेल्या जनतेला शब्द देतो की आमच्याकडे जे 5 महिने उरलेले आहे जिल्हा परिषदकडे, त्या जिल्हा परिषद 10 महिन्याचं काम या 5 महिन्यामध्ये जिल्हा परिषद लोकांची सेवा करेल, एवढंच या ठिकाणी सांगते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येक वेळेला जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, जल व्यवस्थापन विभाग यासारखे विभाग काम करतात आणि प्रत्येक विभागाअंतर्गत काही ना काही योजना राबवल्या जातात आणि त्या योजनांची संपूर्ण माहिती प्रत्येक व्यक्तीला नसतेच. अगदी सरपंच पदावर विराजमान असलेल्या व्यक्तीला देखील ती माहिती नसते. जेव्हा त्यांना ग्रामसेवक सांगतो किंवा एखादा सक्रिय व्यक्ती असेल त्या व्यक्तीलाच जिल्हा परिषद मार्फत राबवल्या जाणाऱ्या सर्व उपक्रमांची, सर्व विभागांची त्यांना माहिती असते. ही अडचण ओळखून आज या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक सरपंच महोदयांना त्याची माहिती व्हावी. माझ्या SC ST VJNT बांधवांना त्यांच्यासाठी समाज कल्याण विभागामार्फत कुठल्या कुठल्या योजना राबवल्या जातात यांची माहिती व्हावी, यासाठी या मेळाव्याचं आयोजन. हा मेळाव्याचा मूळ उद्देश आहे की प्रत्येक व्यक्तीपर्यंत जिल्हा परिषद नागपूर मार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनांची सोबतच राज्य शासन आणि केंद्र शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती व्हावी.
आपल्या सर्वांना सांगू इच्छिते, गेल्या 4.5 वर्षापासून आम्ही सन्माननीय केदार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काम करत आहोत. प्रत्येक विभाग सक्रियरित्या काम करत आहे. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर शिक्षण विभागाचं उदाहरण असं, आणि प्रत्येक योजना हा स्वतःच्या शेष फंडामधून राबवल्या जात आहे. हे विशेष या ठिकाणी सांगण्याचं कारण आपल्याला माहिती आहे, भरपूर वर्षापासून शिक्षकांच्या भरत्या झालेल्या नाही. त्यातही नरखेड सारख्या ठिकाणी जो दूरचा तालुका आहे अशा ठिकाणी शिक्षकांची पाहिजे त्या प्रमाणात शिक्षक नव्हते, शिक्षकांची संख्या कमी होती. म्हणून शिक्षण विभागाच्या स्वतःच्या शेष फंडामधून 5000 मानधन तत्वाने जे बेरोजगार आमचे D.Ed B.Ed झालेले युवक युवती आहे अशा मुलांना कमीत कमी रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी यासाठी स्वतःच्या शेष फंडामधून मानधन तत्वाने शिक्षकांची नियुक्ती केली.
मनापासून आभारी की नागपूर जिल्हा परिषदने हा उपक्रम आपल्या सगळ्यासाठी या विधानसभा क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आज आयोजन केला. खरं म्हणजे या कार्यक्रमाला माझं आणि सन्मान्य अनिल भाऊ देशमुखांचं बोलणं झालं होतं आणि आम्ही सगळ्यांनी तारखा ठरवल्या होत्या, पण जरा एक महत्वाची महाविकास आघाडीची बैठक तिथं लागलेली मुंबईला आणि अनिल बाबूची महत्वाची भूमिका आणि विदर्भाची चर्चा त्याच्यामध्ये असल्यामुळे त्यांनी ती महत्वाची बैठक त्यांना ती अटेंड करणं फार महत्वाची आहे. त्यांनी आपल्या शुभेच्छा दिलेल्याच आहे, त्यांनी नक्कीच आपण त्यांच्या शुभेच्छा कराव्या आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपण सगळेजण मिळून, मी आणि अनिल देशमुख मिळून ह्या परिसरामध्ये नाही जिल्ह्यामध्ये आपल्या आपली भूमिका आणि कर्तव्याचा भाग पार पाडणारे याची आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी दखल घ्यावी आणि आपल्या मनामध्ये त्या ठिकाणी अपेक्षा आहे. काही गोष्टी आज संचालन करण्याच्याकडनं ऐकल्या आणि त्यांनी आपल्या मनातल्या व्यथा सांगितल्या की आम्ही शिक्षण विभागाचे लोक आणि काम करणारे ग्रामपंचायतीमध्ये, आता ग्रामपंचायतीमध्ये काम करण्यासाठी ग्रामसेवक ह्या सगळ्याला निवडणुकीच्या काळामध्ये वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या उपक्रम त्या ठिकाणी दिलेला आहे. खरं म्हणजे मंचकार बसले सलीम, मला आजच एक गोष्ट समजत नाही की एकीकडं शासनामध्ये असलेला सगळा अधिकारी कर्मचारी जे तिथं आहे, समजा बाळूजोग साहेब आपण या विषय समजून घ्या, जे शासनाचे अधिकारी कर्मचारी परमनंट आहे त्या लोकांना आपण वेगवेगळ्या निवडणुकीच्या कामाला लागायचे आणि शासनाच्या योजना लोकांपर्यंत सांगण्यासाठी योजना दूत म्हणून दुसऱ्या लोकांची अपॉइंटमेंट करायची, हा कसा प्रकारचा उपक्रम, कशी वचन ते विचारधारा त्या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. एकीकडे योजना जे राबवतात त्यांना दुसरीकडे कामाला लावायचं आणि शासनाच्या योजना सांगण्यासाठी योजना दूत नावाची त्या ठिकाणी नवीन त्या ठिकाणी उपक्रम राबवायचा आणि हा प्रकारचा शासनाच्या तिजोरीतलं अजून नवीन भार निर्माण करायचा हा उपक्रम त्यांनी विचारधारणा आहे. पण आता आहे तर आहे, सत्ता असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला त्याला काही दिवस त्यांनी चालायचं आहे, जास्त नाही 1.5-2 महिन्याचाच विषय आहे, त्याच्यानंतर मात्र आपणच राहील आणि आपण त्या ठिकाणी प्रश्न निकाली काढू. सन्मान्य आता त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षांनी उल्लेख केला आणि मी या विचारधारा ते 100% आहेच, कारण आम्ही त्या विचारधारांना वागलेलो, आमच्या आईवडिलांनी आमच्या तशा प्रकारे संस्कार घडवले आहेत. जनकल्याणाच्या माध्यमातून लोकांमध्ये विश्वास निर्माण करून मतदानाच्या पेटीतून ह्या देशाची घटनेच्या आणि सध्या संविधानाच्या माध्यमातून तुम्ही एखाद्या संविधान पदावर बसला तर त्या सत्तेचा उपयोग सर्वसामान्य माणसाने केला पाहिजे. तुम्हाला सत्ता त्या ठिकाणी मिळवण्यासाठी नसते, सत्ता ही कर्तव्य करण्यासाठी त्या ठिकाणी असते. हे मी म्हणत असताना मला तो मूलभूत अधिकार त्या ठिकाणी आहे, कारण मी माझ्या कथनी आणि करणीमध्ये फरक पडू देत नाही, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि काटोलच्या लोकांना याचा पूर्ण त्या ठिकाणी कल्पना असेलच असं मला त्या ठिकाणी आपल्याप्रती विश्वास त्या ठिकाणी. म्हणूनच खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धाही 40 वर्षानंतर आपण खासदाराला त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या खासदाराला आपण प्रचंड बहुमताने निवडून दिलं आणि काटोल विधानसभा क्षेत्रामध्ये लीड केली, हा सुद्धा महत्वाचा भाग आहे. आपण आठवा त्या दिवस महाविकास आघाडीचे कोरोनाचा काळ होता, सनील आपण विसरला असाल पण मला अजूनही आठवते, सौभाग्यवती रश्मीताई बर्वे त्यावेळेस त्या जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या. कोरोनाचा काळ होते, लोक घरी बसले होते. आज जे घसा कोरडा कोरडा करून मार बात्या करून आले मार सांगतात त्या ठिकाणी, त्यावेळेस ते सगळे घरी बसले होते. त्यावेळेस समीरही सोबतच होता, आजकाल नाहीये तो भाग वेगळा त्या ठिकाणी, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये हा सुनील केदार आणि जिल्हा परिषदची आणि महाविकास आघाडी सगळी यंत्रणा प्रत्येक प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये गेलो होतं आणि लोकांपर्यंत आपला कर्तव्याचा भाग म्हणून कोरोनाच्या काळामध्ये मदत करण्याची आपलं भूमिका आणि कर्तव्य त्या ठिकाणी आपण बजावलं होतं, याची आपल्याला कल्पना असेल. त्या ठिकाणी लोक घरामध्ये होते पण आम्ही कोरोनाची चिंता केली नाही. ह्या सगळ्या भानगडीमध्ये माझ्यासारख्यालाही कोरोना त्या ठिकाणी झाला, त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल. बंधूंनो, त्यानंतरचा विषय का कोरोना संपल्यानंतरही मी जिल्ह्याचा पालकमंत्री नव्हतो, मी जिल्ह्याचा पालकमंत्री नव्हतो, मी तुमच्या विधानसभा क्षेत्राचा आमदार सुद्धा नव्हतो त्या ठिकाणी.
पण एक महाविकास आघाडीचा संयुक्त मंत्री म्हणून जिम्मेदारी माझ्यावर त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी अनिल बाबूचे मला त्या ठिकाणी नेहमी निरोप राहत होते, सुनील मला जर अडचणीत काय नाही, पण महाविकास आघाडीचं म्हणून आपलं कर्तव्य त्या ठिकाणी भाग आहे. आणि म्हणून मी दोन्ही पंचायत समितीमध्ये आलो होतो, जनता दरबार भरवले होते बंधूंनो. आणि त्या ठिकाणी तिथं तिथच्या तिथं बाप दाखवतो शांत कर अशी भूमिका वठवून तुम्हाला लोकांचे प्रश्न सोडवले होते, गोष्ट त्या ठिकाणी माहिती आहे. नजर सुटले पुन्हा तो सुरुवात केली होती. महाविकास आघाडी जर पूर्ण राहिलं असतं तर मी विश्वासच सांगतो, आज मला आता एकाने, आता मी बसलो होतो, सलीलच्या हातामध्ये तो कागद दिला, काही बांधणीच्या रस्त्याचा विषय केलेला आहे, काही शेतकऱ्यांनी आमच्या शेतीकडे बांधणी बंधूंनो, महाविकास सरकार झालं असतं ना तर मी तुम्हाला नागपूर ते मुंबईचा समृद्धी असताना असं सांगितलं, मी तुम्हाला सांगितलं पांधणीचा रस्ता पूर्ण करा, कारण माझा शेतकरी चिखलामध्ये पाय फसवत त्या ठिकाणी जातो, माझा शेतकरी त्या ठिकाणी शेतावर काम करणारा मजूर वर्ग त्या ठिकाणी काम केल्यानंतर थकत भाकत चिखलाच्या गोट्यात येतो, तो इथल्याला येत नसताना त्याला सगळे त्या ठिकाणी चांगले बांधणी रस्ते पाहायला मिळाले असते. ही आवर्जून त्या ठिकाणी सन्मान्य त्या ठिकाणी प्रवीण जोग साहेब, आपण बाळू जोग साहेब, आपण आपली खंत व्यक्त केली आणि आपण सांगितलं की आपण आपलं सरकार आल्यानंतर जे कृषी आणि पशुसंवर्धन विभाग आहे त्यासाठी आपण निधी वाढवून द्या, निधी त्या ठिकाणी कमी पडतो, आम्ही विकास करू शकत नाही, मान्य मला नाही अडचण त्या ठिकाणी. पण प्रवीण जोग साहेब, मी आपल्याला आणि आपण त्याच्यामध्ये स्वतः त्या ठिकाणी जस्तुकूर गव्हा आहे. महाविकास आघाडीचं सरकार होतं, कधी नव्हतं तशी अभिनव योजना, कधी नव्हतं तशी अभिनव योजना जे राज्यामध्ये कोणी राबवली नाही. पुणे जिल्ह्यापासून, पुन्हा सांगतो, रेकॉर्ड करून टाका, पुणे जिल्ह्यापासून बारामती सुद्धा नाही, ती नागपूर जिल्ह्यामध्ये आपण राबवणं सुरू केलं होतं. आपण खनिज निधीमध्ये सलील देशमुख आपल्याला माहिती आहे, आपण सुद्धा त्यामध्ये त्या योजनेला मंजुरी देण्यासाठी जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये आपण हात धुवून भाषण दिलं होतं. त्यावेळेस आपण योजना राबवली होती, गोरगरिबाच्या घरापर्यंत रोजगार द्यायचा आणि पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून तुम्हा लोकांना पशु उपलब्ध करून द्यायचे, कुठं गाई द्यायच्या, कुठे त्या ठिकाणी शेळ्या द्यायच्या, कुठे त्या ठिकाणी आमच्या ज्या महिला वर्ग आहे त्यांना त्यांनी कुठे हातभार लागला पाहिजे म्हणून त्यांचा छोटी छोटी पोल्ट्री द्यायची, त्यांना हा उपक्रम सुरू केला होता. टप्पा पहिल्यामध्ये 30 कोटी वाटा निघाला होतो आणि अपेक्षा पूर्ण होती की 100 कोटी वाटायचे आणि हा ग्रामीण भागामध्ये अर्थव्यवस्था सांभाळण्यासाठी आम्ही आमचं कर्तव्य त्या ठिकाणी पार पाडला. आम्ही त्या योजनेचा करत असताना कधी गौरव केला नाही. आजकाल योजना लोक जाहीर करतात आणि त्या योजनेसाठी शासकीय यंत्रणा वापरून खूप गवगवा करतात. अरे लोकांच्या माध्यमातून मिळालेली सत्तेच्या माध्यमातून समजा योजना द्यायची असेल तर त्याच्यामध्ये उपकाराची भाषा आणि त्या ठिकाणी आवेश असला नाही पाहिजे, कर्तव्याचा भाग असला पाहिजे त्या ठिकाणी. कारण आम्ही शासनाच्या तिजोरीतून समजा योजना देतो, ते आमच्या घरात देत नाही, शासनाच्या तिजोरीतून देतो. शासनाच्या तिजोरी हे सर्वसामान्य माणसाचे असते. आणि मग राज्यकर्त्यांनी नेहमी योजना राबवत असताना हा उपकाराची परिभाषा आणि उपकाराचा आवेश आणला नाही पाहिजे, कर्तव्याचं भान ठेवलं पाहिजे आणि कर्तव्य करण्यासाठी लोक तुम्हाला निवडून देतात. आणि तीच गोष्ट आज समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून होऊन राहिलेली आहे. समाज कल्याणच्या सभापतींना आपले मनोगत प्रसंगात काही मंत त्यांनी दुःख आणि खंत व्यक्त केली. पण समाज कल्याणच्या सभापतीला एवढं सांगतो, समाज सभापती महोदय, समाजाच्या प्रती असलेलं कर्तव्य आपलं करत जायचं. ज्या महामानवाच्या त्या ठिकाणी तुम्ही आज त्या ठिकाणी त्यांच्या पुढे आपण त्यांच्या पुढे नतमस्तक झालेलं आहे, त्या महामानवाने आपल्या जीवनामध्ये कर्तव्याला महत्व दिलेलं आहे. कोण कोणाच्या पाठीमागे विचार केला नाही. समाजाबद्दल आमचं कर्तव्य आहे, कर्तव्य आम्ही करत राहणार आहे. लोकांसाठी जगणं हे आपल्या जीवनाचं ध्येय असलं पाहिजे आणि ते भूमिका आणि उद्देश घेऊन आपण चला, लोक आपाप त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी स्वीकारतात. त्याचं चित्र आपण आता नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलेलं आहे. मला मान्य आहे, जिल्हा परिषदेच्या काही पदाधिकाऱ्यांनी सन्मान्य बाळू जोजर सगळ्यांनी सांगितले की तुमचा कालावधी कमी जरी राहिला असेल पण नागपूर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये नोंद केला जाईल. त्या कालावधी 1.5-2 मध्ये सरकार आपल्यानंतर तुमचे थांबलेले पैसे व्याजासहित जास्त द्यायचे आणि प्रत्येक घरापर्यंत समाज कल्याण काय असते प्रत्येक घरापर्यंत, कारण हा समाज कल्याणाचा मोठा विषय आहे. ग्रामीण भागामध्ये असलेला त्या गोर गरिबाच्या घरी ती जी त्या ठिकाणी अपंग पोर आहे त्यांची अडचण सगळ्यात मोठी त्या ठिकाणी आहे. समाज कल्याणाच्या माध्यमातून आमच्या महिलांना झालेला त्याला अपंग होत आहे त्याचा मोठा विषय त्या ठिकाणी आहे. कोणी समजू शकत नाही दुःख किती मोठं त्या ठिकाणी आहे. आज आमच्या भगिनी इथे आले असेल, आमचे बंधू इथे आलेले आहे, तर ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मी जवळून सांगू शकतो, त्याचा अनुभव करा त्या ठिकाणी. एखाद्या दुर्दैवाने एखाद्या घरी समजा लहान पोराला अपंगत्व आलं असेल, ती सगळी त्याच्या घरची माणसं रोजीरोटीसाठी सकाळपासून त्या ठिकाणी मजुरीला जातात. ते पोरग एकटं घरी राहत असेल, दिवसभरामध्ये त्या पोराला समजा तहान लागत असेल, भूक लागत असेल किंवा वेळ प्रसंगी त्या ठिकाणी वॉशरूमला जायची वेळ असेल तर त्या पोरानं मुरकून पाहत राहायचं, किती वेदना होत असेल आणि त्याच्या वेदना पण त्याच्या आईवडिलाच्या मनावर काय होत असेल हे परमेश्वराला त्या ठिकाणी ठाऊक आहे. आणि म्हणून अशा समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्याला शासनाच्या तिजोरीतून हक्काचे पैसे त्या ठिकाणी निधी मिळाली पाहिजे. पण दुर्भाग्य आहे, ज्याची सत्ता आहे त्यांना त्याचे जाण नाही, त्यांना निधी सिमेंट रोडसाठी वापरता येते, त्यांना निधी जनकल्याणासाठी वापरता येत नाही. अरे त्या जनकल्याणासाठी वापरा, कारण खरा राम त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी असतो, खरा परमेश्वर त्यांच्यामध्ये असतो. खऱ्या अर्थानं समाजाचा भला त्या समाजातला शेवटचा घटकाला दुखी माणूस असतो, त्याचे डोळे पुसले पाहिजे. हा विषय त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. दुर्भाग्य त्यांना ते समजत नाही, पण येणाऱ्या वर्षी आपण सगळ्यांनी ह्या गोष्टीची खूप नांद बांधावी. नागपूर जिल्हा परिषदच्या मी पदाधिकाऱ्यांना विश्वास देतो, हा सुनील केदार जेव्हा म्हणतो तो पूर्ण करून दाखवतो. तुमची कारकीर्द संपायच्या अगोदर आपलं सरकार राज्यात आल्यानंतर तुम्ही विचार नसेल केला तेव्हा निधी आपण या गोर गरिबांच्या घरापर्यंत पोहोचू आणि आपलं कर्तव्य भाग पाडू. कर्मचारी लोकांना त्या ठिकाणी त्यांचे काम सोडून ते दुसरी व्यवस्था करायची आली, त्याच्याबद्दल नक्कीच आम्ही आमच्या परीनं त्या ठिकाणी ज्या माणसाने ज्या व्यक्तीकडनं ते झालेलं आहे त्याला सांगून टाकू, असं करू नको. वेळ प्रसंगी पुढच्या वेळेस आम्ही तुला सुद्धा त्या ठिकाणी चौकीवरच बसवून देऊ, त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना त्यांचं काम त्यांना त्या ठिकाणी करायला लाव, अशा प्रकारचं त्या ठिकाणी सांगतात. मी सगळ्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सगळे जे लोक आहे यांना ग्रामीण विकासच्या माध्यमातून, समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी तुमच्या अडचणी आहे त्या अडचणी दूर करण्यास आम्ही कटिबद्ध आहे. तुमच्या योजना लोकांपर्यंत पाठवा आणि सांगा की तुम्हाला हे 2024 वर्ष संपाच्या अगोदर सगळ्या योजनाचा लाभ तुपटीनं तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. एकच या ठिकाणी आता समिती इथं बसलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये या काटोलमध्ये मंजूर झालेल्या पुष्कळच्या कामाला कशी कात्री लावली, मंजूर झालेले कामं कसे त्या ठिकाणी थांबून टाकले याची आपल्याला कल्पना त्या ठिकाणी आहे. आणि मला आपण समिती आपल्याला तिथं थांबायचं नाही आहे. त्या गोर गरीब जनताने आम्हाला विश्वासानं त्या ठिकाणी जागेवर बसवलं आहे.